अच्छा, हे बघा, ही आमची मशीन आहे समर्थ मोबाईल मोटर कंट्रोलर नावाची. यामध्ये सिम कार्ड टाकायला असायची जागा आहे. ठीक आहे. ही मशीन आम्ही तुमच्या शेतातल्या स्टार्टर सोबत जोडून देतो. या स्टार्टरला तुमच्या शेतातली मोटर जोडून आहे. हे बघा मोटर, ती तुमची विहीर समजा. ठीक आहे. तुमच्याकडे जो कुठला मोबाईल फोन असेल त्या मोबाईल फोनवरून या मशीनमध्ये असलेल्या सिम कार्डवर तुम्ही फोन लावायचा. मी फोन लावतोय, ते फोन फोनवर मशीन काय बोलाल हे तुम्हाला ऐकू येण्यासाठी मी इथे स्पीकर लावून ठेवला आहे या वायर थ्रू. तसा स्पीकर लावायची गरज नाही, मी कानाला लावून पण बोलू शकतो. ठीक आहे. आता आपला फोन लागतोय. फोन लावल्यावर ही मशीन तुमच्याशी मराठीमध्ये बोलते. मशीन तुम्हाला विचारते की पंप सुरू करायचा असेल तर एक दाबा, पंप बंद करायचा असेल तर दोन दाबा, पंपाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर तीन दाबा.
एक दाबा. पंप बंद करण्यासाठी दोन दाबा. पंपाची स्थिती जाणून घेण्यासाठी तीन दाबा.
तर मला समजा मोटर सुरू करायची आहे तर मी एक दाबणार, एक.
बॅलन्स चेक करण्यासाठी दाबा.
ठीक आहे. एक दाबला, मोटर सुरू झाली बघा. आणि आपल्याला सांगते बघा पंप सुरू झालेला आहे.
पंप सुरू झालेला आहे.
असंच मला बंद करायचं असेल तर मी दोन दाबणार, मोटर बंद होणार. ठीक आहे, मोटर बंद झाली. मला पुन्हा सुरू करायचे, मी पुन्हा एक दाबू शकतो,
पंप बंद झालेला आहे.
एक दाबतो पुन्हा मी. ठीक आहे, ठीक आहे, मोटर सुरू झाली पुन्हा. ओके. यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे,
पंप सुरू झालेला आहे.
हा आता मी फोन कट करतो. आता तुमचा पंप सुरू झालेला आहे आणि तुमच्या विहिरीतलं जर पाणी संपलं तर आमची मोटर पाणी संपलं हे त्याला समजते आणि मोटर ऑटोमॅटिक बंद केला जाते. मोटर बंद केल्यानंतर ही मशीन शेतकऱ्याला कॉल करून त्याला सांगते की तुमच्या विहिरीतलं पाणी संपलं म्हणून मोटर बंद केली. आता एक आपण प्रयोग करून बघू की एक फ्यूज खाली पाडू. एक फ्यूज खाली पाडतो. फ्यूज खाली पडला म्हणजे सिंगल फ्युजिंग आला. सिंगल फ्युजिंग आल्यावरती आमची मशीन मोटरला ऑटोमॅटिक बंद करते. बघा बंद झाली. बंद झाल्यावर ही मशीन शेतकऱ्याला फोन करून सांगते की फेज फॉल्टमुळे पंप बंद करण्यात आलेला आहे. आता या मोबाईलवरती थोड्या वेळात फोन येणार. बघा आला फोन. फोन काय म्हणते ते ऐका.
फेज फॉल्टमुळे पंप बंद करण्यात आला आहे.
फेज फॉल्टमुळे पंप बंद करण्यात आला आहे. फेज फॉल्टच होता, आपण एक फ्यूज खाली पाडला होता म्हणून फेज फॉल्ट आला होता आणि पंप बंद करण्यात आला, त्याच्यामुळे तेच कारण त्यांनी सांगितलं.